नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्प. नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर विश्लेषण सुरू करण्यापूर्वी फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्या चॅनलची सध्या रीच खूप डाऊन आहे, तर जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करावा अशी मी विनंती करतो. आत्तापर्यंत खूप तुम्ही मला प्रेम दिले, याच्या पुढेही द्याल याची मला शाश्वती आहे. तर आता आपण मुद्द्याकडे वळूया. तर आज मी बघून आलो हनुमान. नेमकं हनुमान या चित्रपटात काय ही उत्सुकता लागलेली, तर खूप कमी बजेटमध्ये, लो बजेटमध्ये झालेला हा चित्रपट आहे हनुमान. सर्वांना माहिती आहे की हनुमान हे चिरंजीवी होते, त्यांच्याचवर बेस हा चित्रपट आहे. लोकल जे लोकल संस्कृती आहे आणि त्याच्यामध्ये एक जे गाव दाखवले अंजनी दरा, त्याच्यावर बेस हा चित्रपट आहे. आणि एका सामान्य मुलाला कशी शक्ती मिळते, हनुमान त्याची कशी मदत करतात हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हा व्हिडिओ सुरू आपण सा पुढचं सांगण्यापूर्वी एवढं मी सांगतो की क्लायमॅक्स क्लायमॅक्स इतका छान की अक्षरशः आपल्या अंगावर शहारे येतात आणि हनुमान चालीसा इतकी उत्कृष्टपणे ऐकायला वा ऐकावीशी वाटते. खूप चांगलं असं क्लायमॅक्स दाखवलेलं आहे. हनुमान तुम्हाला सर्वांना माहिती असेल, टीजरमध्ये आणि ट्रेलरमध्ये ते एका बर्फामध्ये तप करत असतात, आतमध्ये गुफेत असतात, तप करत असतात आणि त्यांच्या आजूबाजूने बर्फ दाखवलेलं. पण नंतर ते तपातून उठतात आणि मदतीला जातात हनुमंतोच्या. आणि त्याच्यानंतर असं विशाल असं रूप हनुमंताचं आपल्या डोळ्यात साठवावं असं वाटतं. आणि त्याच्यानंतर जे मूळ नायक आहे तो असं समोरासमोर दाखवलेला आहे. आणि मला ह्याच्यात एक जी गोष्ट आवडली ती म्हणजे इंटरवल नसून इंटरवलला जयश्रीराम लिहिलेलं आहे. हे सर्व खूप आपल्याला मोहून टाकतं, भाव भावून जातं. काही गोष्टी ह्या पटलेल्या नाही आहेत, कारण असं वाटतं की ह्या कॉपी केलेल्या आहेत. ॲव्हेंजर्समध्ये तुम्हाला माहिती आहे, एक प्रसंत जोश प्रसंत वर्मा प्रसंत वर्मा एक युनिवर्स तयार करतोय. वेगवेगळे आपले जे सुपर हिरोज आहेत, जे हिंदू संस्कृतीचे आपल्या देवांशी कनेक्टेड आहेत, त्यांना दाखवण्याचा तो प्रयत्न करतोय. पण सर्व काही बारीक सारीक गोष्टी यांच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
आता ह्या चित्रपटामध्ये जो मूळ नायक आहे तो काहीतरी करत असतो, त्याला कोणताही उद्देश नसतो, कुठे काम नाही करत असतो. त्या एका मुलीसाठी तो त्या मुलीच्या मा मागे लागलेला असतो, असं काहीतरी दाखवलेलं आहे त्या चित्रपटामध्ये. मग नंतर तिलाच वाचवताना तो कुठेतरी पडतो, मग त्याला तो मणी मिळतो. मणी पण हनुमान आहे त्यांच्याशी रिलेटेड आहे, त्यांच्या रक्तापासून मिळा बनलेला तो मणी असतो, तो त्यांना मिळतो. पण हे जे दाखवलं इथपर्यंत ठीक आहे, पण कोणतेही साधना, कोणतेही तप न करता, कोणतेही नियम न पाळता कसं काय बरं हे मणी मिळालेलं आहे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बरं, मणी मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी बदल होणं अपेक्षित होतं, काहीतरी बदल व्हायला पाहिजे होते, त्याने काहीतरी चेंजेस त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे होते, त्याला त्याच्या चुका समजायला पाहिजे होत्या. हे कोणत्याही प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे त्या चित्रपटामध्ये दाखवलेलं नाही आहे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. चित्रपट खरंच उत्कृष्ट आहे. शेवटच्या क्लायमॅक्ससाठी हा चित्रपट तुम्ही बघू शकता. क्लायमॅक्स खूप चांगला उत्तम प्रकारे दाखवला आहे आणि सगळीकडे जय श्रीरामांच्या घोषणा चालू होत्या. हनुमानांचा नक्की रोल काय त्याच्यामध्ये, हनुमान नक्की सर्वांना माहिती आहेत की चिरंजीवी आहेत. रामायणामध्ये हनुमानाने किती उत्तम अशी भूमिका केलेली, स्वतःचं लक्ष्मणांना वाचवण्यासाठी अख्खी संजीवनी तो द्रो द्रोणागिरी पर्वत ते घेऊन येतात आणि संजीवनी बुटी ते त्याच्यासाठी अख्खा पर्वत उचलून आण आणतात. त्याच्यानंतर महाभारतात जो रथ आहे जो अर्जुनाने वापरला आहे त्याच्या ध्वजावर देखील हनुमानच आहेत. त्याचं शत्रूपासून रक्षण करण्यासाठी तो रथ फुटत नाही, त्याच्यावर एवढे घात होऊन सुद्धा. त्याचं का मूळ कारण म्हणजे हनुमानच होते. पण एवढं हनुमानांबद्दल जेवढं सांगावं तेवढं दिवस कमी पडेल. चित्रपटात हनुमानांचं बॅक स्टोरी जास्त दाखवलेली नाही आहे, थोडक्यात दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये बिभीषणांचा काय रोल आहे तो दाखवलेला आहे. हनुमानांचा कलियुगाशी कसं कनेक्ट करता येईल हे दाखवलेले आहे. विलन तो मणी मिळवण्यासाठी काय करतो हे देखील दाखवलेलं आहे. त्यासाठी तो काय करत असतो आणि विलननी ख खरंच लहान त्याचं कसं लहानपण दाखवलेलं आहे, सुपर हिरो होण्यासाठी तो काय काय करतो आणि आपल्या सख्ख्या आई वडिलांना देखील तो मारायला कमी करत नाही सुपर हिरो सुपर शक्ती मिळवण्यासाठी. एवढं सगळं या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच चांगला चित्रपट आहे. चित्रपटाला काय अगदीच काय वाईट म्हणत नाही. चित्रपट अजून चांगला झाला असता, चांगला बनवता आला असता, पण लेखकाने किंवा दिग्दर्शकाने इतका प्रयत्न केलेला नाही आहे. पण ठीक आहे, तरीसुद्धा चांगला असा आपण म्हणेल चांगला चित्रपट आहे. क्लायमॅक्स चांगला आहे, व्ही एफ एक्स चांगला आहे कमी पैशामध्ये आणि नक्कीच आदिपुरुषपेक्षा आदिपुरुषच्या बजेटपेक्षा कमी जरी असला तरी सगळ्या नियमांमध्ये चौकटींमध्ये राहूनच हा चित्रपट बनवलेला आहे. तर तुम्ही देखील हा जाऊन चित्रपट पाहू शकता आणि हनुमान चालीसा बघ ऐकल्यावर खरंच अंगावर शहारे येतील अशी हनुमान चालीसा आहे. आणि काहीतरी सगळ्या फॅमिलीसोबत तुम्ही जाऊन हा चित्रपट बघू शकता, नक्की पहा. आणि खूप लोकांच्या मला कमेंट्स आहेत, खूप लोकांच्या कंप्लेंट्स आहेत की तू मराठी चित्रपटावर रिव्ह्यू करत नाही, तर नक्कीच मी यापुढे मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू करतो, पण अगदी जवळचा सगळ्या मुलांना असा आवडणारा चित्रपटाचा मी या ट्रेलरचा रिव्ह्यू करणार आहे. तर नक्कीच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हनुमान. धन्यवाद.